नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीने मतदान झाले आहे. मतदानाचा टक्का वाढल्याने अनेक उमेदवारांची धास्ती उडालेली आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट सव्वीस टक्के मतदान झालेले आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये पासष्ट पॉईंट एकावन्न टक्के, शिरोळ विधानसभामध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट टक्के, हातकणंगलेमध्ये अडुसष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के, करवीर विधानसभामध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्के एकोणऐंशी टक्के, शाहूवाडीमध्ये एकोणऐंशी टक्के, कागलमध्ये एक्क्याऐंशी पॉईंट बहात्तर टक्के, कोल्हापूर दक्षिणमध्ये पंच्याहत्तर टक्के, इचलकरंजीमध्ये एकोणसत्तर टक्के आणि चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालेले आहे. या दहा विधानसभा मतदारसंघामध्ये तेवीस तारखेला विजयाचा कोण गुलाल उडवणार, महायुती की महाविकास आघाडीला कोल्हापूर जिल्हा बळ देणार हे आपल्याला पाहावे लागेल. राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीने अठ्ठ्याहत्तर पॉईंट सव्वीस टक्के मतदान झालेलं आहे. या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने तिरंगी लढत होत आहे. यामध्ये आमदार प्रकाश आंबेडकर, माजी आमदार के पी पाटील आणि ए वाय पाटील या तिघा जणांच्यामध्ये कोण विजयाचा गुलाल उधळणार यावर चर्चा सुरू झालेली आहे. राधानगरीमध्ये सर्वाधिक मोठी मताधिक्याची गावे आहेत ती राशिवडे, कसबा वाळवे, सरवडे, कसबा ताळे, धामोड, घोटवडे, सोळांकूर, ठेकपुर्ली या गावामध्ये जो मताधिक्य घेणार याच्याकडे विजयाचा कल वाढलेला आहे. याचबरोबर भुदर तालुक्यामध्ये गारगोटी, मडिलगे, वाघापूर, तिरवडे, कडगाव ही मोठी गावे आहेत. या गावामध्ये जो कोण मताधिक्य घेईल त्याच्याकडे विजयाचा कल वाढत आहे. त्याचबरोबर आजरामध्ये आजरा आणि पेरनोली ही दोन मोठी गावे आहेत. या मोठ्या गावामध्ये कोणाला मताधिक्य मिळणार हे आपल्याला पाहावे लागेल. या मोठ्या गावामध्ये जे मताधिक्य मिळते त्या मताधिक्य तोडण्यासाठी साधारण वीस ते पंचवीस केळी घालायला लागणार असल्यामुळे या मोठ्या गावांचा कल कोणाकडे आहे हे येत्या तेवीस तारखेला आपल्याला समजेल. कोल्हापूर जिल्ह्यातील दहा मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीने मतदान झालेले आहे. मतदानाला टक्का वाढलेला आहे. लोक प्रचंड मोठ्या प्रमाणात रांगा लावत येत होते. यामुळे या दहा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुती की महाविकास आघाडीला बळ देते ते पाहावे लागेल.